So yes, hi, hello, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लाईफ ऑफ ली. आणि हा न्यू बट व्हेरी स्मॉल आणि शॉर्ट व्हिडिओ मी घेऊन आली आहे. सो हा स्पेशली व्हिडिओ आहे श्रावण महिन्याबद्दल. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की श्रावण महिना सुरू झाला आहे, त्यामुळे महाराष्ट्रीयन सण आणि सगळेच फेस्टिव्ह चालू होतील हळूहळू. तर हा श्रावण महिन्यातला फर्स्ट असं नाही म्हणता येणार, पण दीप उत्सव असतो. त्यानंतर हा फर्स्ट जो येतो त्याला म्हणतात जिवती पूजन आणि आमच्याकडेही हे जिवती पूजन केलं जातं. तर ह्याचे छोटेसे ग्लिम्प्स मी घेतले आहेत, तर ते तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. सो चला व्हिडिओला स्टार्ट करूया. हाय, हॅलो सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या आईकडून. ही माझी आई आहे आणि तुम्ही बघू शकता. सो जिवती पूजन हे स्पेसिकली मीन्स बेसिकली विवाहित स्त्रिया करतात, त्यामुळे मी ही पूजा केलेली नाही. मी जस्ट देवी चा फोटो लावलेला होता आणि फुलं वाहिली होती. याआधी माझ्या आईने सागरसंगीत पूजा करून घेतलेली होती. त्यानंतर हा दिवा लावला होता दारापाशी आणि कापूर जाळून घेतला होता. यामुळे लक्ष्मीचे आगमन होते असं मानण्यात येतं. सो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही पूजा केलेली आहे. त्यानंतर हे छोटेसे ग्लिम्प्स आहेत जो जिवतीची पूजा करताना फोटो लावायचा असतो किंवा कागदही लावता येतो. हे नरसिंह आहे, नाग आहे, जिवत्या आहे, बुध आहे आणि ही अशा प्रकारे मी फुलंही तयार करून घेतलेली आहे. हे छोटंसं मंदिर आहे आमच्या घरातील, जिथे आम्ही देवदेवतांची पूजा करतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पूजा ऑलरेडी करून घेतलेली आहे माझ्या आईने. सो हे सुंदर मंदिर आहे आमच्या घरातलं. सो जिवती पूजन ही पूजा स्पेसिफिकली महाराष्ट्रात श्रावण महिन्यात मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी केली जाणारी धार्मिक पूजा आहे. या पूजेमध्ये जरा जिवंतिका देवीची आराधना केली जाते. जरा जिवंतिका ही देवी मुलांची रक्षण करणारी मानली जाते, त्यामुळे तिच्या पूजनाला श्रावण महिन्यात खूपच महत्त्व आहे. तुम्हाला माहीतच आहे, जिवती देवीला मुलांची रक्षक देवी मानली जाते. तिच्या पूजनामुळे मुलांचे आरोग्य चांगले राहते, त्यांच्यावर येणारे संकट निघून जाते आणि त्यांचे आयुष्य वाढले जाते असं मानतात. श्रावण महिन्यातील महत्त्व हे देखील तुम्हाला माहीतच आहे. श्रावण महिना हा देवी देवतांच्या पूजनासाठी विशेष मानला जातो. या महिन्यात जिवती देवीची पूजा केल्याने विशेष फळ मिळते असं मानले जातात. इथे मी प्रॉपर पूजा अशी दाखवलेली नाही आहे, पण मी नॉर्मली जिवती पूजनाची तयारी तुम्हाला सांगू शकते.
जिवतीचा कागद किंवा अशी फोटो फ्रेम भेटते, ज्यामध्ये नरसिंह असतो, कालियामर्दन म्हणजे नाग असतो, त्यानंतर जरा जिवंतिका, जिवत्या, बुध यांचे चित्र असते. त्यानंतर पूजेसाठी लागणारं नॉर्मली साहित्य आपल्याला माहितीच आहे, हळद, कुंकू, फुले, नैवेद्य हे वाहिले जाते. पूजेची वेळ ही श्रावण महिन्यातला पहिला शुक्रवार असतो, त्यामध्ये जिवती पूजन केले जाते. त्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवला जातो अशा प्रकारे. आणि त्यानंतर जिवती पूजनाचं जी नॉर्मली कथा असते ती वाचली जाते आणि मनोभावे जिवती पूजन केले जाते. खरे तर व्हिडिओच्या आधीच मी तुम्हाला म्हणाले की ही पूजा विवाहित स्त्रिया करतात, त्यामुळे लग्न न झालेल्यांनी ही पूजा नॉर्मली करायची नसते. पण जस्ट श्रावणाची सुरुवात फर्स्ट शुक्रवार म्हणून मी इकडे फुलं वाहून जस्ट पूजा आरती असं नॉर्मली केलेली आहे. श्रावण महिन्यामध्ये सगळ्याच दिवसांचं काही ना काही महत्त्व आहे. या महिन्यात येणारा प्रत्येक वार वेगवेगळ्या देवाला समर्पित आहे. आपण तसं पाहिलं तर हिंदू धर्मात श्रावण महिन्यात लोक भगवान शंकराची उपासना करतात, श्रावणी सोमवाराचे व्रत करतात, त्याचप्रमाणे मंगळवारी मंगळागौरीचे व्रत केले जाते. अशाच प्रकारे श्रावण महिन्यात शुक्रवारी देखील एक विशेष व्रत केले जाते, त्यालाच म्हणतात जिवती पूजन. सो अशा प्रकारे ही छोटीशी पूजा मी केलेली आहे. त्यानंतर मी मंदिरात देखील हळदी कुंकू वाहिले आणि फुलं अर्पण केली देवांना आणि ही पूजा मी करून घेतलेली आहे अशा प्रकारे. तर जरा जिवंतिका म्हणजेच काय? जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घायुष्य देणारी अशी देवता. पुराणात या सप्तमातृकापैकी या दोन देवता आहेत. जरा आणि जिवंतिका याची माहिती स्कंद पुराणातही आपल्याला मिळू शकते. मगाशी तुम्ही बघितलात की जिवतीच्या फोटो फ्रेममध्ये सर्वप्रथम नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा भगवान कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा आणि जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध असं फोटो होता आणि गुरु यांचा समावेश होता. यांना त्याच क्रमाने पूजलंही जातं. त्यामुळे तो फोटो पूर्ण श्रावणात तुम्ही घरात ठेवलात तरीही चालतो आणि त्याची रोज पूजा केली तरीही त्याचे फळ आपल्याला मिळते. अशा प्रकारे मी जिवती पूजन नॉर्मली केलेले आहे आणि घराच्या मंदिराचीही पूजा केलेली आहे. सो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही छोटीशी पूजा होती आजची. यामध्ये मोठे व्हिडिओ देखील येतील, तुम्हाला बघायला मिळतील. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला असंच सपोर्ट करत राहा.
सो तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजच्यासाठी ही पूजा संपन्न झालेली आहे. सो तुम्ही हा छोटासा व्हिडिओ बघितलाच असेल. अ, यामध्ये मी काही फुल डिटेल अशी माहिती सांगितलेली नाही आहे, पण जेवढं मला माहिती आहे आणि माझ्या फॅमिलीमध्ये जे रिच्युअल्स आहेत त्यानुसार मी ते टिपिकली फॉलो केले आणि जस्ट छोटीशी म्हणजे अ, पूजा मी इकडे केलेली आहे. सो होप तुम्हाला हा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ आवडला असेल. अ, यामध्ये फुल लेंथचे व्हिडिओही तुम्हाला बघायला मिळतील फेस्टिव्ह सीझनचे. बट येस, हा एक छोटासा ग्लिम्सम होता, तर अ, मला असं वाटलं मी तुमच्यासोबत शेअर करू. त्यामुळे yes, that's all all about video. So yes, माझा लाईफ मंत्रा अ, सगळ्यांसाठी पुन्हा एकदा, लिव्ह, लाफ अँड लव. आणि नेहमी आनंदी राहा, अ, हसत राहा आणि सर्वांवर प्रेम करत राहा. आणि माझ्या चॅनलला असाच सपोर्ट असू द्या आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye bye guys.